Himayatnagar नगरपंचायतीतील कर्मचाऱ्यांचे मनमर्जी कारोबार. हिमायतनगर नगरपंचायतीचे कर्मचारी भर दिवसा नगरपंचायत बंद करून गायब होत असल्याचा प्रकार घडलाय. जनतेचे होत आहे हाल. या हिमायतनगर शहरातील नागरिकांनी मांडल्या समस्या. नगरपंचायत येथील कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारल्यास उडवाउडवीचे उत्तर व नगरपंचायतीद्वारे सामान्य जनतेतील समस्या सोडवण्यास टाळाटाळ.
आठमधला रहिवासी माझ्या तरफ ही पाईपलाईन उत्तीर्ण मी कालपासून खोदून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये लहान लेकरं पडत आहे, जनावरांना आणि राहदारी तर त्याला पोलीस तारला येतात या असं.
तो तुम्ही बैठते नगर पंचायत बंद है.
ते सुद्धा कोणी सत्ते यायला तयार येते.
लाला जी, नगर पंचायत को ला के बोलना हम किसको देंगे? ताले को देके जाते बोलना.
सीओ नगरपंचायतचे.